ध्वनी अभ्यासाचं शास्त्रीय नाव काय बघा त्याला काय म्हणतात मित्रांनो ॲक्वास्टिक असं म्हटलं जातं लक्षात ठेवायचं ध्वनीच्या अभ्यासाला काय म्हणतात ॲक्वास्टिक असं म्हटलं जातं एंटामॉलॉजी म्हणजे काय कीटकांचा अभ्यास लक्षात ठेवायचं त्याच्यानंतर बघा ॲस्ट्रॉनॉमी ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे काय अवकाशीय वस्तू आणि घटनांचा अभ्यास याला म्हणतो ॲस्ट्रॉनॉमी हार्नीथॉलॉजी म्हणजे काय मित्रांनो पक्ष्यांचा अभ्यास लक्षात ठेवायचं पक्ष्यांचा अभ्यास आणि ॲक्वास्टिक म्हणजे काय ध्वनींचा अभ्यास लक्षात ठेवायचं ध्वनी बरोबर बर या ठिकाणी बघा मी तुम्हाला सगळं सांगितलं अँटमॉलॉजी म्हणजे कीटकशास्त्रांचा अभ्यास लक्षात ठेवायचं आहे त्याच्यानंतर ॲस्ट्रॉनॉमी बघा अवकाशीय वस्तू आणि घटनांचा अभ्यास आर्मनेथॉलॉजी म्हणजे काय पक्ष्यांचा अभ्यास लक्षात ठेवा ॲक्वास्टिक बघितला आपण ध्वनींचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या भूकंप लहरी द्रव्य पदार्थामधून जात नाही तर दुसऱ्या लक्षात ठेवायचं बघा दुसऱ्या या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर प्राथमिक लहरी सर्वप्रथम भूपृष्ठावर पोचतात आणि कमी विध्वंसक असतात दुय्यम लहरी बघा प्राथमिक लहरी नंतर भूपृष्ठावर ह्या जास्त विध्वंसक असतात आणि तृतीय लहरी भूकवच आणि पृथ्वीच्या परिघाच्या दिशेने प्रवास करतात आणि अतिशय बघा विनाशकारी असतात बघा हे प्राथमिक द्वितीयम आणि तृतीय लहरीचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे दवाखाना शैक्षणिक संस्था न्यायालये यांच्या सभोवतालच्या किती मीटर पर्यंत परिसरामध्ये ध्वनी क्षेत्र असं संबोधण्यात आलेलं आहे तर शंभर मीटर लक्षात ठेवायचं बघा शंभर मीटरपर्यंत बघा मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं शांतता क्षेत्रामध्ये शंभर मीटर अंतरावर मोठ्या आवाजामध्ये भोंगा किंवा हॉर्न वाजवणे या ठिकाणी बघा बंधनकारक असतं म्हणजे बंधने त्यावर असतात समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तरंग लहरी कोणत्या आहेत तर लक्षात ठेवा अल्ट्रासोनिक ऑप्शन क्रमांक एक अल्ट्रासोनिक याचं करेक्ट आन्सर आहे बघा लक्षात ठेवा मित्रांनो अल्ट्रासोनिक खोली मोजण्याचं एक बघा याचं काय फॅदमे अल्ट्रा व्हायलेट बघा सकाळच्या कोवळ्या वनामध्ये बोटांच्या ठशाच्या पडताळणीसाठी बघा अल्ट्रा व्हायलेटचा या ठिकाणी उपयोग केला जातो पुढचा प्रश्न आहे बघा पाण्यामध्ये अर्धवत बुडून ठेवलेली काठी तिरपी दिसते हे प्रकाशाच्या कशाचं उदाहरण आहे बघा तर प्रकाशाचं हे अपवर्तनाचं उदाहरण मित्रांनो लक्षात ठेवायचं बघा प्रकाशाचं अपवर्तनाचं बघा प्रकाश किरण एका माध्यमामधून दुसऱ्या माध्यमामध्ये जाताना त्या दिशेमध्ये बदल होतो याला काय म्हणतो प्रकाशाचं अपवर्तन असं मानतात बघा याचं उदाहरण आहे बघा काचेच्या ग्लासामध्ये पाण्याच्या तळाशी ठेवलेलं नाणं बघा वरती आल्यासारखं आपल्याला दिसतं तारे लुक लुकताना दिसतात हे आयचे काय बघा उदाहरण आहेत इंद्रधनुष्यामधील सप्तरंग एकत्र आल्यावर कोणत्या रंगाचा प्रकाश आपल्याला पाहायला मिळेल तर पांढरा मित्रांनो लक्षात ठेवा इंद्रधनुष्यामधील सप्तरंग एकत्र आल्यावर आपल्याला पांढऱ्या रंगाचा प्रकाश पाहायला मिळणार आहे मित्रांनो लक्षात ठेवायचं पांढरा रंग दूरदर्शन संचनच्या पडद्यावर चलचित्रांचं खालीलपैकी कारण कोणतंही याचं कारण आहे मित्रांनो दृष्टी सातत्य लक्षात ठेवायचं आपल्याला दृष्टी सातत्य पुढचा प्रश्न मित्रांनो पाणी रंगही नसतं बर्फ म्हणजे गोठलेलं पाणी मग तो का दिसतो बघा पाण्याला रंग नसतो परंतु बर्फ आपल्याला का दिसतो याचं कारण आहे मित्रांनो बर्फाचं स्पैष्टिक सर्व तरंग लाग्वेजचे जे काही प्रकाश किरण आहे बघा ते परावर्तित करतात त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पांढरा दिसत आणि मित्रांनो हा पण पॉईंट लक्षात ठेवा पाण्याची घनता बर्फापेक्षा जास्त असते म्हणून बघा बर्फ हा पाण्यावर तरंगत असतो क्ष किरण म्हणजे काय काय प्रश्न आहे बघा क्षकिरण म्हणजे काय यालाच आपण काय म्हणतो बघा प्रभाररहित कण याला काय म्हणतो आपण प्रभाररहित कण मित्रांनो याची जर हिस्ट्री पाहिली तर याचा शोध लावला होता विल्यम रॉटेजन यांनी अठराशे पंच्याण्णव मध्ये बघा क्ष किरणाचा वेग बघा प्रकाशाचा वेगा इतका असतो आणि चुंबकीय क्षेत्रामुळे त्याचा विचलन होत नाही याचा उपयोग होतो बघा वैद्यकीय क्षेत्रामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये रेडिओ तरंगाचा वेग हा असतो रेडिओ तरंगाचा वेग हा टिंबटिंब असतो तर प्रकाशाचा वेगा इतका लक्षात ठेवायचा बघा प्रकाशाच्या वेगा इतकाचा या ठिकाणी रेडिओ तरंगाचा वेग आपल्याला पाहायला मिळतो लक्षात ठेवा प्रकाशाचा वेग मित्रांनो हवेमध्ये तीन गुणले एकशे आठ मीटर प्रतिसेकंद इतका असतो बघा लक्षात ठेवायचं आहे तीन गुणले एकशे आठ मीटर प्रतिसेकंद आणि लक्षात विद्युत चुंबकीय लहरीचा सर्वाधिक तरंग लांबीकडून सर्वात कमी तरंग लांबीकडे उतरता क्रम बघा एक नंबरला रेडिओ लहरी त्याच्यानंतर सूक्ष्म लहरी अवरक्त किरणे दृश्य प्रकाश अतिनील किरणे क्षकिरणे ग्यामा किरणे हे काय बघा या ठिकाणी सर्वात जास्त तरंग लांबीकडून सर्वात कमी तरंग लांबीकडे उतरता क्रम पुढचा प्रश्न बघा मित्रांनो प्रकाश हा एका पारदर्शक माध्यमामधून दुसऱ्या पारदर्शक माध्यमामध्ये जाताना दिशा बदलण्याच्या नैसर्गिक घटनेला काय म्हणतात खूप महत्वाचा प्रश्न आहे याला प्रकाशाचं अपवर्तन असं म्हटलं जातं लक्षात ठेवा प्रकाशाचं अपवर्तन मग तुम्ही म्हणताल प्रकाशाचं परावर्तन काय असतं बघा एखाद्या अपारदर्शक पृष्ठभागावरून प्रकाश किरणांच्या परत फिरण्याच्या क्रियेला प्रकाशाचं परावर्तन मानतात याचं उदाहरण जर पाहिलं तर सूर्यास्ताच्या वेळी सूर्य मोठा दिसतो हिऱ्याचे चमकणे आणि आकाशाचा निळा रंग हे काय बघायचं उदाहरण आहेत इंद्रधनुष्यामध्ये शेवटचा रंग कोणता आहे बघा इंद्रधनुष्यावर सुद्धा भरपूर प्रश्न विचारले जातात तर जांभळा लक्षात ठेवा मित्रांनो जांभळा हा सगळ्यात शेवटचा रंग आहे बघा या ठिकाणी जर पाहिलं उतारता क्रम एक नंबरला तांबडा असतो नारंगी त्याच्यानंतर तीन नंबरला पिवळा असतो चार नंबरला हिरवा पाच नंबरला निळा सहा नंबरला पांढरा आणि सात नंबरला बघा या ठिकाणी जांभळा असतो लक्षात ठेवायचं आहे बघा जांभळा इंटरनेटसाठी जे काही ऑप्टिकल फायबर केबल असते बघा हे तंत्रज्ञान कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे खूप महत्वाचा प्रश्न आहे याचा करेक्ट आन्सर आहे बघा पूर्ण आंतरिक परावर्तन मित्रांनो जे काही इंटरनेट असते बघा ते इंटरनेटसाठी एक केबल असते बघा ती समुद्रामधून आपल्या जमिनीच्या खालून ऑप्टिकल फायबर केबल असते बघा लक्षात ठेवायचं बघा हे पूर्ण आंतरिक परावर्तनावर आधारित आपल्याला पाहायला मिळते दाढी करताना कोणता आरसा वापरला जातो खूप महत्वाचा प्रश्न आहे दाढी करताना मित्रांनो अंतर्वक्र आरसा याचं करे करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार अंतर्वक्र आरसा मित्रांनो याचं नाभी अंतर कसं असतं ऋण असतं लक्षात ठेवायचं आहे जमिनीवरून ओझनचा थर सूर्यप्रकाशामधील कोणती किरणे शोषून घेतात ओजनचा थर तर जे काही बघा जंबूलातील जे काही किरणं असतील बघा हे हानिकारक किरणे असतील हे किरण बघा शोषून घेतली जातात या ठिकाणी जर पाहिलं पृथ्वीच्या वातावरणामधील जे काही अतिनील युवी किरणापासून संरक्षण करतं याची जी काही तरंग लांबी मित्रांनो ती सातशे पन्नास ज्ञानमीटर ते एक मिलीमीटर इतकी असते त्याची तरंग लांबी दृश्य प्रकाश किरणांपेक्षा जास्त असते सूर्यप्रकाशाचा बागा सत्तेचाळीस टक्के भागा ह्या अवरक्त किरणांनी व्यापलेला असतो बघा आणि जंबूलातील जे काही किरण आहेत किंवा अतिनील किरणांच्या सानिध्यामध्ये त्वचे बघा जीवनसत्व ड तयार होत असतं लाल काचेमधून पाहिल्यास झाडाची हिरवी पाने कशी दिसते तर बघा तुम्ही जर लाल काजूतून पाहिलं तर काळ्या रंगाचे आपल्याला दिसतात बघा लक्षात ठेवायचं आहे झाडाची पाने काळ्या रंगाची आपल्याला दिसतात कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा व्हावी लागते काय प्रश्न आहे बघा जे काही आपलं कार्य आहे जे काम आहे हे घडून येण्यासाठी कोणती ऊर्जा व्हावी लागते तर रूपांतरित ऊर्जा ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट करे आन्सर आहे बघा ऊर्जा बघा मित्रांनो एका स्वरूपामधून दु, दुसऱ्या रूपामध्ये जाताना कार्य घडून येत असतं ऊर्जेचं एका रूपामधून दुसऱ्या रूपांतर करता येत असतं बघा एखादी वस्तू बघा एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असल्यास तिची एकूण ऊर्जा काय होते तर बघा जमिनीवर मुक्तपणे पडत असते तर तिची ऊर्जा बघा मित्रांनो स्थिर होत असते पुढचा प्रश्न बघा तुमच्या शरीराची स्थितीज ऊर्जा कमीत कमी असते जेव्हा तुम्ही कुठे असतात ऊर्जा तर जमिनीवर झोपलेला असतो त्यावेळेस बघा ऊर्जा काय असते बघा कमीत कमी असते जमिनीवर झोपलेल्या असताना स्थितीज ऊर्जा सूत्र बघा एम जी एच असतं बघा पुढचा प्रश्न बघा पावसाळ्यामध्ये आकाश आकाशात दिसणारं सप्तरंगी इंद्रधनुष्य खालीलपैकी कोणत्या नैसर्गिक घटनाचा परिणाम आहे आप तर अपवर्तन अपस्करण आणि अंतर्गत परावर्तन म्हणजे ऑप्शन क्रमांक चार सगळे या ठिकाणी बघा याला जबाबदारीत पहा समजलं पुढचा प्रश्न मित्रांनो दूरदृष्टीता दोषामध्ये टिंबटिंब तर बघा जी काही दूरदृष्टीता असते यामध्ये काय होतं बघा डोळ्याचे भिंग आणि दृष्टीपटल यांच्यामध्ये बघा अंतर कमी होतं लक्षात ठेवायचे बघा अंतर कमी होतं ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे तर संदेश वहन लक्षात ठेवा मित्रांनो ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञानी संदेशवहनाशी संदर्भामध्ये बघा लक्षात ठेवा फायबर ऑप्टिक केबलमध्ये बघा काचेच्या तंतूच्या वेगवेगळ्या संख्या असतात आणि प्रकाशाच्या जलद प्रवासाच्या ज्वाळीद्वारे बघा डेटा प्रसारित करतात बघा फायब फायबर ऑप्टिकल जे दोन प्रकार पडत असते सिंगल मोड छोट्या आकाराचे केबल एका बाजूने प्रकाशाचं वन करतात आणि मल्टीमोड यामध्ये विविध प्रकारच्या किरणांचं वन एकाच वेळी केलं जातं मल्टीमोडमध्ये फायबर ऑप्टिकचा उपयोग घरामधील इंटरनेट केबल यामध्ये सुद्धा केला जातो आकाशाचा जो काही निळा रंग आहे मित्रांनो प्रकाशाच्या टिंबटिंबचं उदाहरण आहे तर आकाशाचा जो काही निळा रंग आहे मित्रांनो प्रकाशाचं अपस्करण ऑप्शन क्रमांक तीन आपला करेक्ट आन्सर आहे बघा लक्षात ठेवा अपस्करण पुढचा प्रश्न पाहूयात आपण याचं स्पष्टीकरण बघू मित्रांनो अपवर्तन म्हणजे काय तर स्थिर पाण्याचा पृष्ठभागावर स्थिर पाण्याचा पृष्ठभाग वर आल्यासारखे जाणवणे रात्री आकाशामध्ये तारे लुक लुकण्यासारखे दिसणे हे काय बघा अपवर्तन आहे आणि परावर्तन लक्षात ठेवा काजळीचा काजळीचा थरदिलेला बघा काजळीचा थरदिलला धातुरोब गोळा पाण्यात बुडवल्यावर चांदीसारखा दिसत असतो आपस्करण म्हणजे काय आकाशाचा निळा रंग दिसतोय तिन्ही पॉईंट खूप महत्वाचे आहेत स्क्रीनशॉट मारून ठेवा अवरक्त किरणांचा स्रोत टिंबटिंब आहे काय प्रश्न आहे बघा अवरक्त किरणांचा स्रोत टिंबटिंब आहे तर याचा करेक्ट आन्सर नष्ट ग्लोवर कसा आहे बघा नष्ट ग्लोवर हिरा हा चमकदार दिसतो याचं कारण विचारलंय तर हिरा बघा पूर्ण आंतरिक परावर्तन होतं त्यामुळे बघा चमकदार आपल्याला पाहायला मिळतो लक्षात ठेवायचं आपल्याला चमकदार आपल्याला पाहायला मिळतो सूर्यकिरणे पृथ्वीवर पोहोचण्यास किमान वेळ किती लागतो बघा जे काही सूर्याचे किरण आहेत हे पृथ्वीवर पाडण्यासाठी बघा आठ मिनिटाचा वेळ लागतो लक्षात ठेवायचं आठ मिनिट कॅथोड किरणे काय प्रश्न आहे बघा कॅथोड के किरणे टिंब, टिंब कन तरंग असतात तर ऋण विद्युत प्रभारित असतात मित्रांनो कॅथड लक्षात ठेवायचे ऑप्शन क्रमांक एक विद्युत प्रभारित पुढचा प्रश्न आहे बघा तर बघा कॅथड ट्यूब यामध्ये इलेक्ट्रॉन गण असते विद्युत प्रभारित कणांना इलेक्ट्रॉन बीमद्वारे बघा उत्सर्जित करते आणि ते फॉस्फेरस स्क्रीनवर प्रदर्शित करतात या ट्यूबमध्ये हायड्रोजन वायू या ठिकाणी वापरला जातो पुढचा प्रश्न मित्रांनो प्रकाशाचे अंगभूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेला प्रकाशाचं काय म्हणतात त्याला प्रकाशाचं अपस्करण असं म्हणतात लक्षात ठेवा मित्रांनो प्रकाशाचे अंगभूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेला प्रकाशाचं अपस्करण असं म्हटलं जातं आणि या ठिकाणी पहा मित्रांनो प्रकाशाचे विविध रंगामध्ये होणारे विचलन म्हणजे काय अपस्करण असतं त्याला आपण बघा रिफ्रॅक्शन असं म्हणतो प्रिझमवर बघा पांढरा प्रकाश पडला असता त्यामधून सात विविध रंगाचं रंग तयार होत असते पुढचा प्रश्न बघा वाहनाच्या बाजूचा आरसा तयार करण्यासाठी कोणती भिंग वापरली जाते किंवा काच वापरली जाते तर बहिर्वक्र लक्षात ठेवा मित्रांनो बहिर्वक्र पुढचा प्रश्न बघा दूरदृष्टीचा दोर दोष दूर करण्यासाठी कोणतं भिंग वापरतात दूरदृष्टी याचं करेक्ट आन्सर हे बघा भिंग या ठिकाणी वापरलं जातं लक्षात ठेवा बहिर्वक्र भिंग नेक्स्ट बघा बटाटे कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा या ठिकाणी मारा केला जातो तर ग्यामा किरणांचा या ठिकाणी मारा केला जातो कोणत्या ग्यामा तर बघा बटाटे कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून ग्यामा किरणांचा उपयोग केला जातो ग्यामा किरणांच्या मारामुळे बटाटे कांद्यांना कोंब येत नाहीत आणि अधिक काळ हे साठवता येतात गमा किरणांचा जर उपयोग पाहिला तर निर्जंतुकीकरण त्याच्यानंतर कॅन्सर उपचारामध्ये सुद्धा गिमा किरण वापरली जातात आणि वजन फक्त इलेक्ट्रॉन इतकंच असतं याचा वेगवागा प्रकाशाच्या वेगाइतकाचा असतो निकट दृष्टीता हा दोष कोणत्या भिंगाच्या साहाय्याने सुधारता येतो तर अंतर्वक्र लक्षात ठेवा मित्रांनो निकट दृष्टीता हा जो काही आहे या व्यक्तींना जवळच्या वस्तू या ठिकाणी स्पष्टीकरण बघू आपण यामध्ये काय होतं जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात परंतु दूरच्या स्पष्ट दिसत नाही कारण वस्तूची प्रतिमा बघा दृष्टी तयार न दृष्टी दृष्टीपाटलाच्या अलीकडे तयार होते याचा उपचार काय बघा योग्य नाभी अंतर असलेला आंतरवक्र भिंगाचा चा चष्मा वापरणे बघा चष्मा व्यवस्थित नंबर चेक करून घेणे याचं हे काय बघा उपयोगी म्हणजे उपाय पंखा फॅन ऊर्जेचं रूपांतरित दर्शवतो बघा पंखेमध्ये कोणतीही ऊर्जा होत असते तर या ठिकाणी जर पाहिलं विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेमध्ये या ठिकाणी रूपांतर केलेलं आहे विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली जाते तर टंगष्टन मित्रांनो लक्षात ठेवा टंगष्टन या ठिकाणी बघितलं तर टंगस्टन हे डब्ल्यू डब्ल्यू याचा सिंबॉल काय बघा किंवा जी जे काही साधनं आहे ती डब्लू बघा या धातूची तार वापरली जाते कारण टंगस्टनचा दर्वनांक सर्व धातूपेक्षा सर्वात जास्त असतो विद्युत टंगष्टनच्या कुंडलामधून विद्युत धारा प्रवाहित केल्याने प्रकाश मिळत असतो बघा विद्युत दिव्यामध्ये ऑर्गॉन आणि नायट्रोजनचं मिश्रण या ठिकाणी असतं आणि विद्युत दिव्याचा शोधा थॉमस एडिसन यांनी लावला होता कोणी थॉमस एडिसन आताच पाहिलं आपण विद्युत दिव्यामध्ये टिंबटिंब सारख्या उच्च दरावानांक असलेल्या धातूचं कुंडल असतं तर टंगस्टन याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो लक्षात ठेवा टंगस्टन पुढचा प्रश्न बघा विद्युत परिफातामधील एकूण रोध कमी करण्यासाठी कोणती जोडणी आवश्यक असते याचं करेक्ट आन्सर बघा रोदांची समांतर जोडणी लक्षात ठेवा मित्रांनो समांतर या ठिकाणी जर पाहिलं तर समांतर जोडणीमधून वाहणारी विद्युत धाराही रोधाच्या व्यस्त प्रमाणामध्ये असते यामध्ये प्रत्येक रोधाच्या बघा समान असतं ही जोडणी बघा परिफातामधील रोद कमी करण्यासाठी वापरली जाते विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचं रूपांतर कसं होतं बघा तर विद्युत घंटीमध्ये बघा काय होतं ध्वनी ऊर्जेमध्ये या ठिकाणी रूपांतर केलं जातं लक्षात ठेवायचं आहे विद्युत मोटरचं कार्य कसं बघा विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतर केलं जातं औष्णिक ऊर्जा केंद्रामध्ये कोळशाच्या रासायनिक ऊर्जेचं रूपांतर या ठिकाणी केलं जातं कशामध्ये विद्युत ऊर्जेमध्ये नेक्स्ट बघा आपल्या घरामधील विद्युत प्रवाह दोनशे वीस व्होल्ट या प्रकारचा असतो आणि दोनशे वीस हा जो काही अंक आहे हा व्होल्टेजच्या कोणत्या स्थितीचा निर्देश करतो तर हे दोनशे वीस काय मित्रांनो परिणामी व्होल्टेज आहे लक्षात ठेवायचे परिणामी व्होल्टेज या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर एक कुलम म्हणजे विद्युत प्रभाराचं वाह वाहकामधून वहन होताना एक कार्य घडत असेल तर वाहकाच्या दोन टोकमधील विवांतर होल्ट असं असतं विभवांतर बरोबर काय असतं बघा प्रभार असतो पुढचा प्रश्न पहा मित्रांनो प्रभ परिपथामध्ये असलेलं विद्युत धारेचं अस्तित्व ओळखण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर या ठिकाणी केला जातो तर गॅल लक्षात ठेवा गॅल या ठिकाणी उपयोग केला जातो या ठिकाणी मित्रांनो एक मार्क फिक्स करून ठेवा गॅल बघा विद्युत धारा मोजण्यासाठी वापरतात होल्टमीटर विभावांतर मोजण्यासाठी वापरलं जातं काय होल्ड मीटर विद्युत घट बघा विवा निर्माण करण्यासाठी वापरलं जातं बॅटरी बघा जास्त विवांतर निर्माण करण्यासाठी वापरली जाते बॅटरी पुढचा प्रश्न मित्रांनो खालीलपैकी कोणता पदार्थ विजेचा सुवाहक नाही तर रबर बघा मित्रांनो हा दुर्वाहक आहे विजेचे सुवाहक कोण कौन कोण आहे बघा चांदी तांबे ॲल्युमिनियम आहेत बघा दुर्वाहकेत रबर लाकूड काच कागद अर्धवाहक कोण आहेत बघा सिलिकॉन जर्मेनियम आणि कॅलियम हे अर्धवाहक आहेत विद्युत बल्बमधील तारोच्या कुंडलाचा वीजबिंदू कसा असतो तर अतिशय उच्च असतो बघा लक्षात ठेवायचे अतिशय उच्च असतो बघा पुढचा प्रश्न आहे जे एस डब्ल्यू पॉवर ही काय वापरून विद्युत ऊर्जा निर्मिती केली जाते तर मित्रांनो या ठिकाणी कोळसा वापरला जातो लक्षात ठेवायचे कोळसा कोळसा वापरून पुढचा प्रश्न आहे बघा रात्री विद्युत दिवे गेल्यानंतर सौर ऊर्जेच्या कोणत्या साधनाने प्रकाश मिळू शकतो तर सौर लॅटर्न यामधून आपल्याला प्रकाश मिळू शकतो बघा सौर लॅटर्न बघा ऊर्जेचं रूपांतर सौर ऊर्जामध्ये बघा प्रकाश ऊर्जा असते त्यानंतर तिची औष्णिक ऊर्जा त्याच्यानंतर विद्युत ऊर्जा होते विद्युत घटाच्या साहाय्याने सूर्यकिरण बघा प्रकाश ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत होणाऱ्या क्रियेला फोटो होल्टलाईक परिणाम असं म्हणतात बघा टिंबटिंब विद्युत अपघटनीय आहे टिंबटिंब विद्युत आहे आहेत युरिया लक्षात तीम्� ठेवा मित्रांनो युरिया भारतीय होमरूल चळवळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती अतिशय आयएमपी प्रश्न आहे मित्रांनो त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक तीन आयर्लंड या ठिकाणी बघा याचं करेक्ट आन्सर ऑप्शन क्रमांक दोन आयर्लंड मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे जे काही महत्वाचे प्रश्न असतील बघा ते सगळे आपण या ठिकाणी कवर केले आहेत पुढचा प्रश्न मित्रांनो अभिनव भारत या संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी होतं तर नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो अभिनव भारत या संघटनेचं मुख्यालय होतं पुढचा प्रश्न मित्रांनो फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणत्या वर्षी म्हणजे कोणी केली तर मित्रांनो एकोणीसशे एकोणचाळीस साली सुभाषचंद्र बोस लक्षात ठेवा सुभाषचंद्र बोस यांनी अखिल भारतीय फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती आणि आज हा पक्ष पश्चिम बंगालमध्ये सुद्धा अस्तित्वमध्ये सध्या पुढचा प्रश्न मित्रांनो जाती निर्मूलनासंदर्भामध्ये एक गाव एक पानवठा ही चळवळ कोणी सुरू केली काय प्रश्न बघा जाती निर्मूलनासंदर्भामध्ये करेट आन्सर मित्रांनो याचं ऑप्शन क्रमांक एक आपलं करेक्ट आन्सर हे बघा बाबा आडाव लक्षात ठेवायचं बघा बाबा आडाव याचं करेट आन्सर हे बघा एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये बाबा आडाव पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक होते बघा तत्कालीन समाजवादी पक्षाचे सदस्य होते आणि रिक्षा पंचायतीचे नेते म्हणून सुद्धा ते काम करत होते बघा त्यांनी काय केली होती एक गाव एक पानवटा ही चळवळ चालू केली होती पुढचा प्रश्न मित्रांनो अठराशे नव्याण्णव टिंब टिंबटिंब यांनी राष्ट्रभक्त समूह स्थापन केला कुणी केला मित्रांनो वी दा सावरकर यांनी बघा या ठिकाणी राष्ट्रभक्त समूह हो स्थापन केला होता कोणी वी दा सावरकर यांनी पुढचा प्रश्न मित्रांनो खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य कोण होते स्वराज्य जे काही पक्ष होता बघा त्याचे संस्थापक विचारले याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन चित्तरंजन दास लक्षात ठेवा मित्रांनो स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते बघा चित्तरंजन दास हे होते एकोणीसशे वीसला ला काय झालं होतं मित्रांनो असहकार चळवळ चालली होती एकोणीसशे बावीसला ला काय झालं होतं चौरी चौरा घटना झाली होती एकोणीसशे बावीसला एकोणीसशे परत बावीसला असहकार चळवळ स्थगित झाली होती एकोणीसशे तेवीसला काय झालं होतं मित्रांनो नाराज काँग्रेस तरुणांनी काँग्रेस सोडून स्वराज्य पक्षाची स्थापना केली होती बघा आणि त्याचे अध्यक्ष होते चित्तरंजन दास आणि सचिव होते मोतीलाल नेहरू लक्षात ठेवा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती सांगा पटकन याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक आहे एकोणीसशे छत्तीस लक्षात ठेवा मित्रांनो एकोणीसशे छत्तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली थे, होती कधी एकोणीसशे छत्तीसला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी लक्षात ठेवायचे संस्थापक आणि अध्यक्ष आणि खजिनदार होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचं मुखपत्र होतं बघा जनता लक्षात ठेवायचं थे बघा जनता याचं करेक्ट आन्सर आहे धोरण होतं कष्ट का करणाऱ्या वर्गाचं हित जोपासणं बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुट आकाराने झाली पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुटाकाराने मित्रांनो बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना झाली लक्षा होती लक्षात ठेवायची याचे संस्थापकच होते मदन मोहन मालवीय कधी झाली एकोणीसशे सोळामध्ये मध्ये स्थापना झाली होती मित्रांनो आणि आय आय टीचा सध्या या ठिकाणी याला दर्जा प्राप्त आहे बघा आय आय टीचा समजलं मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते मुस्लिम लीगच्या संघटनेचे तर नवाब सलीमुल्ला लक्षात ठेवायचं हे होते बघा मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक मित्रांनो स्थापन झाली होती ढाका या ठिकाणी पहिले अध्यक्ष होते आगा खान कार्य होतं मुस्लिमांच्या राज मुस्लिमांसाठी राजकीय स्थान मिळवणे महत्वाचे नेते कोण होते बॅलिस्टर जिना आणि लियाकत अली होती बघा आणि पाकिस्तानची मागणी एकोणीशे तीस साली झाली होती मोहम्मद इक्बाल यांनी केली होती पुढचा प्रश्न मित्रांनो महाराष्ट्रामधील होमरुल चळवळीचे प्रणेते कोण होते कोण होते मित्रांनो लोकमान्य टिळक हे महाराष्ट्रामधील होमरुल चळवळीचे प्रणेते होते कोण होते लोकमान्य टिळक समजला पुढचा प्रश्न मित्रांनो मुंबई कामगार संघ संघाची जी काय स्थापना मित्रांनो ती कोणी केली पुढचा प्रश्न मित्रांनो बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली काय प्रश्न आहे बॉम्बे असोसिएशन करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी बघा नाना जगन्नाथ शंकर सेठ लक्षात ठेवायचे बघा यांनी केली होती नाना जगन्नाथ शंकर सेठांना मुंबईचे शिल्पकार मानतात लक्षात ठेवा मित्रांनो मुंबईचे शिल्पकार कोणाला मानतात नाना जगन्नाथ शंकर सेठ यांना ही महाराष्ट्रामधील पहिली राजकीय संघटना होती बघा एक अठराशे बावन्नमध्ये मध्ये कधी बघा अठराशे बावन्नमध्ये मध्ये मध्ये या संघटनेची स्थापना करण्यात आली होती बघा लक्षात ठेवायचे उद्देश होता जनतेचे प्रश्न सोडवणे पुढचा प्रश्न मित्रांनो भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली काय प्रश्न आहे भारतसेवक समाजाची स्थापना तर गोपालकृष्ण गोखले लक्षात ठेवायचे बघा ऑप्शन क्रमांक चार यांनी केली होती भारतसेवक समाज स्थापना देशभक्ती जागी करणे जातीभेद नष्ट करणे शिक्षण हे याचा हेतू होता बघा आणि महात्मा गांधी हे गोखलेंना आपले गुरु मानत होते आणि ते मावळ काँग्रेस नेते होते डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या भागात त्यांनी स्थापना केली होती हे पण आपल्याला लक्षात ठेवायचंय नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा स्वामी विवेकानंद यांना रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली होती काय okay? रामकृष्ण मिशन अतिशय महत्वाचा प्रश्न आहे तर अठराशे सत्त्याण्णव मध्ये ऑप्शन क्रमांक एक अठराशे सत्त्याण्णव मध्ये स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती पुढचा प्रश्न मित्रांनो स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारलेली संघटना कोणती होती स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारलेली संघटना कोणती होती अतिशय महत्वाचा प्रश्न आहे याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक डी भारत श्री महामंडळ काय नाव होतं बघा भारत श्री महामंडळ भारत श्री महामंडळ एकोणीशे दहा मध्ये सरला देवी चौधरी यांनी स्थापन केलं होतं आर्य महिला समाज अठराशे ब्याऐंशी मध्ये पंडित यांनी स्थापन केलं होतं त्यानंतर भारत महिला परिषद एकोणीसशे चारमध्ये रमाबाई रानडे यांनी स्थापन केलं होतं हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे तर ढाका या ठिकाणी मित्रांनो मुस्लिम लीगची स्थापना झालेली कुठं ढाका या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ए ढाका या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे मित्रांनो लाला हरदायाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती लाला हरदायाळ यांनी तर कॅनडा अमेरिका या ठिकाणी मित्रांनो त्यांनी केली होती कुठं कॅनडा अमेरिका या ठिकाणी पुढचा प्रश्न मित्रांनो अठराशे अठ्ठावीस साली आली रामजी भंगाडिया यांच्या नेतृत्वाखाली यांच्या नेतृत्वाखाली टिंबटिंब समाजाने ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला होता तर या ठिकाणी कोळी समाजाने केला होता लक्षात ठेवायचा आहे कोळी समाजाचा उठाव अठराशे चोवीसमध्ये मुंबईमध्ये बघा नेटू इन फंट्रीने केलेला जो काही उठाव मित्रांनो तो ब्रिटिशांनी मोडला होता आणि रामजी भंगडिया हे कोळी जमातीचे अधिकारी पोलीस दलामध्ये होते या पदाचा राजीनामा दिल्यानंतर बघा अठराशे अठ्ठावीस साली त्यांनी आली यांच्या नेतृत्वाखाली कोळी समाजाने उठाव केला आणि दोन वर्ष दक्षिण भारतामधील वायकोम सत्याग्रह चळवळ खालीलपैकी कशाशी संबंधित होती तर मंदिर प्रवेश लक्षात ठेवायचा बघा मित्रांनो मंदिर प्रवेशाशी संदर्भामध्ये होती बघा वायकोम सत्याग्रह एकोणीसशे चोवीस पंचवीस दरम्यान अस्पृश्यतेच्या वाईट प्रथेच्या विरोधामध्ये त्रावणकोर केरळ या ठिकाणी करण्यात आला होता बघा पुढचा प्रश्न मित्रांनो महाराष्ट्रामधील पहिली राजकीय संघटना पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना तर बॉम्बे असोसिएशन लक्षात ठेवायचं आहे बॉम्बे असोसिएशन स्थापना कधी झाली होती तर सव्वीस ऑगस्ट अठराशे ब्याऐंशीला ला ते अठराशे बावन्नला सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नला स्थापना झाली होती आणि स्था संस्थापक होते जगन्नाथ शंकर